समस्त मुस्लिम समाजातर्फे आमदार गोपीचंद पडळकर व संग्राम जगताप यांच्या विरोधात धरणे आंदोलन अल्पसंख्याकांना जाणीवपूर्वक वारंवार नाहक त्रास देणाऱ्या आमदारांना तात्काळ कारवाई म्हणून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी याकरिता त्यांच्या निषेधार्थ स्टेशन चौक गांधी पुतळा सांगली येथे धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी सोहेलभाई इनामदार सलीमराज पन्हाळकर सनाउल्ला बावसकर हाफीज मोहम्मद अली मुल्ला आक्रम शेख टिपू इनामदार आसिफ पठाण जावेद मुल्ला मुदसर मुजावर राज शेख अब्दुल रज्जाक इब्राहिम बोजगर मुन्ना पठान निहाल कुरे शिव इतर मान्यवर उपस्थित शाहू फुले आंबेडकर राज्य आहे आज या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी जे निवडून दिल्या आज वारंवार आमच्या अल्पसंख्याक समाजावर एक दोन्ही समाजामध्ये ते निर्माण होईल असे काही भाषण करतात त्याच्यावर प्रशासन काही एक तर दखल घेत नाही माझ्या अशी आमच्या समस्त मुस्लिम समाज याच्याकडनं असते अशी आमची मागणी आहे आमदार गोपीचंद पडळकर व आमदार संग्राम जगताप यांची आमदार रद्द झाली पाहिजे व त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे आमची समस्त मुस्लिम समाज सांगली जिल्हा यांच्याकडनं मागणी आहे अन्यथा जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही छोटे एक आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला आहे तर येणाऱ्या काळामध्ये जर याच्यावर जर कारवाई नाही झाली यांची आमदारकी जर रद्द नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये समस्त मुस्लिम समाज सांगलींना पूर्ण महाराष्ट्राभर आंदोलन करून आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू अशा आम्ही सरकारकडं विनंती करतो